नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं परत एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही आलो आहोत आता धनुषकोडी, जे भारतातलं लास्ट गाव म्हणू शकतो. तर तिथे आमचं हे होतं की आम्ही सकाळी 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 सनराईजला पोहोचू आणि आम्ही सनराईजला पोहोचलो आहे. आता तुम्ही बघू शकता की पाठीमागे सूर्य पण उगवत आहे. भारतातील सगळ्यात शेवटचं गाव धनुषकोडी आणि आम्ही सनराईजला बरोबर सकाळी सकाळी पोहोचलो आहे. तुम्ही हा नजराणा बघू शकता, खूप छान असा नजराणा. आणि इकडे श्री हनुमानांचं पण दर्शन झालेलं आहे. हा, इथं बघू शकता तुम्ही, दोन समुद्र एकत्र येतात, बंगालची खाडी आणि हिंद महासागर. हे दोन्ही समुद्रांचं मिलन दोन्ही पाण्याचं असं आहे. हाय, चला पुढचा दाखवतो मी काय कसं. हो, एकदम श्रीलंकेच्या बॉर्डरवरती आहोत आपण. भारत आणि श्रीलंका अशी बॉर्डर. आणि असा हा छान असा नजारा धनुषकोडीच्या या गावामध्ये छान असा दृश्य, किती सुंदर असा समुद्र आणि किती सुंदर असं हे पाणी, एकदम क्लीन समुद्र तुम्ही याला म्हणू शकता. आमचं सकाळी सकाळी उठलो आम्ही आणि आमचं टार्गेट होतंच की आम्ही सकाळी सकाळी जावं सनराईजला आणि आम्ही पोहोचलेलो आहोत ॲक्च्युअल सनराईजला. आमच्या दादांनी, ड्रायव्हर दादांनी एकदम फास्ट अशी गाडी आणत डायरेक्ट एंड पॉईंटला आम्हाला घेऊन आले, जे की इथून ॲक्च्युअल इकडे यायला 1 किलोमीटर पायी चालायला लागतं, पण सनराईज असल्यामुळे आम्ही एकदम एंड पॉईंटला चालू आहोत. तुम्ही बघू शकता, हा इथला एक स्तंभ आहे आणि छान असा दृश्य. इंडियाचं लास्ट गाव धनुषकोडी, भारत आणि श्रीलंकाची बॉर्डर. किती छान असं दृश्य आहे बघा. Wow, very nice.
बायकर्स पण आलेले आहेत तिकडं. ऍक्च्युली कुठून आले हे माहित नाही काही, पण आले आहेत. आता सध्या इकडे म्हणजे व्हेकल अलाउड आहे, पण थोड्याच एक 7:30 पर्यंत व्हेकल वगैरे बंद होतील आणि लोकांना पायी यायला लागेल. तर आम्ही असंच छान असं एकदम प्रॉपर टायमिंग मध्ये पोहोचलो, खूप छान असं वाटतंय. दादा काहीतरी माहिती सांगत आहेत, आपण बघूया. व्हॉट भैया?
श्रीलंका.
Sri Lanka.
Side.
Okay.
6 महिने इथे पाणी नसतं, तर लँड असतं, लँड. तेच सांगत होते ते. म्हणजे इथून हे जी लाईन दिसते मध्ये, इथे इथून पूर्ण लँड असतं.
Sir, my Sri Lanka.
हो, हा पॉइंट आता आपण इथे आहोत आणि This is Sri Lanka.
Sri Lanka.
Okay, म्हणजे खालून रस्ता आहे असं म्हणायला हरकत नाही.
नमस्कार मित्रांनो, आपण आहोत धनुषकोडीच्या या आगळ्या वेगळ्या चर्चमध्ये. जेव्हा सुनामीची लाट आलेली तेव्हा ह्या चर्च तुम्ही बघू शकता, याची अवस्था स्टील अशीच आहे तेव्हापासून. सुनामीच्या लाटेमुळे असं हा जो चर्च आहे असं झालेला आहे. बघू शकता आपण की याची अवस्था सध्याच्या परिस्थितीमध्ये काय आहे. आणि याच्या बाजूलाच तुम्ही बघू शकता की समुद्री किनारा पण आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये मधला हा एक नजारा आपण बघू शकता. जेव्हा सुनामी आलेली तेव्हा जे धनुषकोडी आहे 1964 मध्ये तेव्हाच हे सगळं दृश्य. नमस्कार मंडळी, आपण आता धनुषकोडीमध्ये आहोत आणि एका पवित्र स्थानी आहोत जिथे विभीषण यांचा पट्टाभिषेक झाला होता. आपण बघू शकता राम आणि रावणाच्या युद्धानंतर याच पवित्र ठिकाणी पट्टाभिषेक झाला होता. हनुमान यांनी हे सर्व घडून आणलं होतं.
अशा प्रकारे आपलं 22 कुंड स्नान हे कंप्लीट झालं. तुम्ही बघू शकता, 22 कुंडांचं स्नान कंप्लीट करून आम्ही निघालेलो आहोत. जस्ट धनुषकोडीचा इथे जे रामेश्वरम टेम्पल आहे तिथे आम्ही होतो. जस्ट 22 कुंड स्नान कम्प्लिटेड. येस,
ईश्वराची इच्छा.
ईश्वराची कृपेने 22 कुंड स्नान कंप्लीट आमचं झालंय. आज खूप पवित्र मानलं जातं हे मंदिर. मंदिराच्या मध्यभागी आहोत. रामेश्वरम मंदिर, 22 कुंड स्नान. नमस्कार, आणि आपण तुम्ही बघत आहात की आम्ही आता रामेश्वरमच्या पवित्र स्थानी 22 कुंडांचं स्नान करून जस्ट कंप्लीट करून आलेलो आहोत. तर हे रामेश्वरमचं जे मेन मंदिर आहे ते आहे मेन मंदिर आपण बघू शकता. रामेश्वरम येथील मेन मंदिर आतल्या ठिकाणी आहोत सध्या. आणि आम्ही आता दर्शनाला निघालो आहोत. Thank you. नमस्कार, आपण आता रामेश्वरम मध्ये आहोत आणि हे जे माझ्या मागे तुम्ही पवित्र स्थान बघताय हे श्री रामाने इकडे लंकेमध्ये जाण्यापूर्वी इथेच विश्रांती केली होती आणि इथे त्यांचे चरण स्पर्श झालेले आहेत. आणि ह्याच पावनभूमीत आपण इकडून हा एक व्ह्यू बघू शकता मंदिराचा रामेश्वरमचा. हे श्री रामेश्वरमचे जे मंदिर आहे स्वामीचं, ते हे मंदिर आहे. आजूबाजूचा सिनारी आणि हे मंदिर तुम्ही बघू शकता.